सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. भाग चार, मानसशास्त्रामधील महत्त्वपूर्ण नोट्स. त्यामध्ये आपण आता पाहणार आहोत अध्ययन उपपत्ती. तर या ठिकाणी त्याचा आराखडा तयार केलेला आहे. त्यामध्ये प्रथम आहे शास्त्रज्ञ, जन्मठिकाण, उपपत्ती, साहित्य आणि महत्त्व, म्हणजेच शैक्षणिक महत्त्व त्यांनी काय सांगितलेलं आहे. यामध्ये आहे मग साहचर्यवादी उपपत्ती, थॉर्नडाईक, उद्दीपक व प्रतिसाद, जन्म व ठिकाण, अमेरिकन मानसशास्त्रज्ञ, अठराशे चौऱ्याहत्तर एकोणीसशे एकोणपन्नास. उपपत्तीचं नाव सहसंबंध उपपत्ती किंवा प्रयत्न प्रमाद उपपत्ती. साहित्य मांजर, कूटपेटिका, मासे. महत्त्व, प्राणी चुकत चुकत शिकत असतो, प्रयत्नातून प्रमादातून अध्ययन घडते, योगायोगाने यश मिळते, यश पुष्कळ वेळा योगायोगाने मिळते. त्यानंतर आहे पॅवलॉव, नैसर्गिक चेतक अन्न, नैसर्गिक प्रतिक्रिया लाळ, कृत्रिम चेतक घंटा. रशियन शरीरविज्ञान शास्त्रज्ञ, अठराशे एकोणपन्नास ते एकोणीसशे छत्तीस. उपपत्तीचं नाव अभिजात अभिसंधान उपपत्ती. साहित्य कुत्रा, घंटा, हिरवा लाल दिवा. शैक्षणिक महत्त्व, राष्ट्रगीत म्हणताना स्तब्ध उभे राहणे, आनंदाच्या प्रसंगी टाळ्या वाजवणे, वर्गात वर्गात शिक्षक येतात शांत बसणे. तुम्हाला प्रश्न कसा येतो, तर तुम्हाला प्रश्न असा विचारला जातो की राष्ट्रगीत म्हणताना स्तब्ध उभे राहणे, आनंदाच्या प्रसंगी टाळ्या वाजवणे, वर्गात शिक्षक येतात शांत बसणे, सदरील विधान कोणत्या उपपत्ती धारकाशी निगडीत आहे? मग त्याचं उत्तर असणार आहे अभिजात अभिसंधान उपपत्ती. त्यानंतर Skinner, B F Skinner, American मानसशास्त्रज्ञ, साधक अभिसंधान उपपत्ती. नाव आहे उपपत्तीचं साधक अभिसंधान उपपत्ती. साहित्य कोणतं होतं मग? कबूतर, पडदा, तरफ आणि उंदीर. शैक्षणिक महत्त्व, एकावेळी एक पायरी, पडताळा, सक्रिय प्रतिसाद इत्यादी तत्वांवर क्रमन्वित अध्ययनाच्या मांडणी केली. प्रबलन तत्व महत्त्वाचे आहे. चेतक आणि प्रतिसाद एस आर सूत्राने मांडतात. तर प्रश्न कसा येईल? एका वेळी एक पायरी, पडताळा, सक्रिय प्रतिसाद इत्यादी तत्वांवर क्रमन्वित अध्ययनाची मांडणी कोणत्या उपपत्तीमध्ये केली? तर त्याचं उत्तर असेल साधक अभिसंधान उपपत्ती. त्यानंतर आहे ग्रुथी, नोंद नाही आहे. उपपत्तीचं नाव आहे साध सानिध्य अभिसंधान उपपत्ती. साहित्य वापरलेले नव्हते आणि महत्त्व देखील सांगितलेलं नाही आहे. फक्त प्रश्न काय येईल? सानिध्य अभिसंधान उपपत्ती कोणाची आहे? त्यानंतर हल, पद्धतशीर वर्तन उपपत्ती, वरीलप्रमाणेच त्याचा आहे, महत्त्व पण नाही आणि जन्मठिकाण याची पण नोंद नाही. त्यानंतर आहे ज्ञानात्मक अध्ययन उपपत्ती, महत्त्व, त्यामध्ये कोणी मांडलेली आहे? तर कोहलर, कोफका, वर्दायमर, रचनावादी कारक असं म्हणून त्यांना ओळखलं जातं, रचनावादी कारक. त्यांच्या उपपत्तीचं नाव होतं समाकारवादी उपपत्ती आणि समिष्टवादी उपपत्ती. समाकारवादी उपपत्ती आणि समिष्टवादी उपपत्ती. साहित्य कोणतं होतं मग? केळी, सुलतान नावाचा चिंपाजी जातीचा माकड, पेटी, खोके आणि दोन काठ्या असं साहित्य त्यांनी वापरलं होतं. ज्ञानात्मक अध्ययन उपपत्तीमध्ये मग त्यांनी महत्त्व काय सांगितलेलं आहे? तर अध्ययन बरोबर समस्यायुक्त परिस्थिती बरोबर निरीक्षण संपूर्ण आणि संकलित बरोबर मर्म जाणणे आणि समस्या विमोचन. यांच्या उपपत्तीचं वैशिष्ट्य काय आहे? तर मर्म जाणणे. म्हणून या उपपत्तीचं नाव मर्मदृष्टीमूलक उपपत्ती पण आहे. जसं समाकारवादी उपपत्ती, त्यानुसार समिष्टवादी उपपत्ती आणि मर्मदृष्टीमूलक उपपत्ती, कोहलर, कोफका आणि वर्दायमर. त्यानंतर आहे कर्ट लेविन किंवा कुर्ट लेविन असं नाव येतं. तर त्यांचं जन्मठिकाणाची नोंद नाही. उपपत्तीचं नाव आहे ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती आणि त्यांनी घटक कोणता म्हटलेला आहे? तर क्षेत्र. क्षेत्र हे घटक आहे त्यांचं. आणि त्यांनी कोणतं महत्त्व सांगितलं? तर ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्तीत जीवन कक्षेच्या संदर्भात वर्तनाचा अभ्यास करणे महत्त्वाचे असते. त्यानंतर पुढे आसुबेल यांची शास्त्रज्ञ आसुबेल म्हणजेच डेव्हिड आसुबेल, जन्मठिकाण नोंद नाही. उपपत्ती आहे अध्ययन व अनुदेशन उपपत्ती. उपपत्तीचं नाव काय आहे? अध्ययन व अनुदेशन उपपत्ती. साहित्य नाही. महत्त्व काय? तर कोणत्याही विषयात तत्वे, सिद्धांत, नियम आणि संकल्पना असतात. नवीन माहितीची सांगड घातली जाते. त्यानंतर जेरोम ब्रुनर एकोणीसशे पंधरा, उपपत्तीचं नाव अध्ययनविषयक ज्ञानात्मक उपपत्ती, साहित्य नाही. त्यांचं सूत्र त्यांनी मांडलेलं आहे शैक्षणिक महत्त्वामध्ये, ज्ञानाचे रूपांतर बरोबर जुन्या माहितीचा अनावश्यक भाग वगळणे प्लस नव्या नव्या माहितीचा आवश्यक भाग समाविष्ट करणे. जेरोम ब्रुनर, ज्ञानाचे रूपांतर बरोबर जुन्या माहितीचा अनावश्यक भाग वगळणे प्लस नव्या माहितीचा आवश्यक भाग समाविष्ट करणे. त्यानंतर डॉक्टर ब्लूम, उपपत्तीचं नाव प्रभुत्व संपादन उपपत्ती. त्यांनी तीन मूल्यमापन तंत्रे वापरले होते. त्यामध्ये समाकलित मूल्यमापन, निकष संदर्भ मूल्यमापन, वैकासिक मूल्यमापन इत्यादी मापनाचा अभ्यास केला जातो. अल्बर्ट बांदुरा, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती. त्यांनी कोणतं महत्त्व सांगितलं? अध्ययनार्थी आदर्शाचे निरीक्षण करतो, आदर्शाचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये निरीक्षण व अनुकरण महत्त्वाचे आहे. एकदा आपण रिपीट घेऊयात. जसं की आता आहे थॉर्नडाईक सहसंबंध उपपत्ती, प्रयत्न प्रमाद उपपत्ती, पॅवलॉव अभिजात अभिसंधान उपपत्ती, स्किनर साधक अभिसंधान उपपत्ती, वृत्ती सानिध्य अभिसंधान उपपत्ती, हल पद्धतशीर वर्तन उपपत्ती, कोहलर कोफका वर्दायमर समाकारवादी उपपत्ती, समिष्टवादी उपपत्ती किंवा मर्मदृष्टीमूलक उपपत्ती, कर्ट लेविन ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती, असुबेल अध्ययन व अनुदेशन उपपत्ती, जेरोम ब्रुनर अध्ययनविषयक ज्ञानात्मक उपपत्ती, डॉक्टर ब्लूम प्रभुत्व संपादन उपपत्ती, अल्बर्ट बांदुरा सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती असे उपपत्ती आहेत. आणि या नि या निगडीत प्रश्न कसे येतात? तर तुम्हाला एक तर उपपत्तीधारक विचारलं जातं, ते सदरील उपपत्ती कोणी मांडली किंवा त्या उपपत्तीचं शैक्षणिक महत्त्व काय आहे यानुसार प्रश्न येतो. त्यानंतर पुढील आपला जो व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये फडके या प्रकाशन पुस्तकामधील जे महत्त्वपूर्ण लाईन आहेत ज्या परीक्षेला एका ओळीसाठी विचारल्या जातात त्याचं वाचन केलं जाणार आहे. नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमचे जे कोणी फ्रेंड्स असतील जे टी ई टीची तयारी करत असतील तर त्यांचे देखील एक आणि दोन मार्क फिक्स करा.